राजापूर जिल्हा परिषद गटातून निवडणुकीसाठी मका व्यापारी पगारे यांना मतदारसंघातून पसंती. येवला तालुक्यातील डोंगरगाव येथील मका व्यापारी तसेच बौद्ध ॲग्रोचे संचालक शांताराम प्रकाश पगारे व सीताराम प्रकाश पगारे यांचा दांडगा जनसंपर्क तसेच ग्रामीण भागात शेतकऱ्यांची नाळ गेल्या वीस वर्षापासून असल्याने राजापूर गटातून शेतकऱ्यांचा व आजूबाजूच्या एकतीस गावांचा मका, कांदा खरेदी व ॲग्रो एजन्सी औषध विक्रीच्या माध्यमातून मतदारांचा रोजचा संपर्क असल्याकारणाने मतदारांचा कल पगारे कुटुंबियांवर असल्याने त्यांच्या नावाला परिसरातून अधिक पसंती मिळत आहे. तसेच राजकीय पक्षाच्या विविध नेते मंडळी त्यांच्या संपर्कात असून प्रसारमाध्यमांनी त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी राजापूर गटातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे व मतदारांच्या रोजच्या गाठीभेटी घेत आहे. मतदारांचा प्रतिसाद पाहता आपला विजय निश्चित होणार अशी खात्री त्यांनी बाळगली असून त्यामुळे पगारे बंधू यांनी राजापूर गटातले जे कामे बाकी आहे प्रामुख्याने सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे प्रसार माध्यमांना सांगितले आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
मी शांताराम प्रकाश पगारे, राहणार डोंगरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. गेल्या वीस वर्षापासून मी शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आत आत्तापर्यंत सेवा करत आहे. माझी स- शेतकऱ्यांच्या सेवेबद्दल सांगायचं झालं तर गेल्या वीस वर्षापासून मी कृषी सेवा केंद्रामार्फत बियाणे, खते, औषधे, कीटकनाशके किंवा शेतीविषयक, कृषीविषयक अ, सल्ला शेतकऱ्यांमार्फत आत्तापर्यंत देत गेलो आहे. तरी पण मग आमचं अजून अ, आडतीमध्ये बी त्याचप्रमाणे यो योगदान आहे. आम्ही गेल्या वीस वर्षापासून बी अ, मका, कांदा, सोयाबीन, मूग, भुईमूग या बऱ्याचशा खरेदी केल्यामुळे आमचा जो जो राजापूर गटामध्ये एकतीस गावांमध्ये चांगल्या प्रकारे संपर्क असल्यामुळे शेतकऱ्यांचा बी चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स मिळत आहे. तसेच खालून सगळ्या शेतकऱ्यांचे असे म्हणणं आलं आहे का तुम्ही जर चान्स मिळत असेल तर तुम्ही या चान्स सोडू नका. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या इच्छामार्फत अ, मुळे आम्ही हा निर्णय घेत आहोत.
कोणत्या गटातून?
राजापूर गटामधून. आम्हाला जर चान्स भेटला तर ही वीस वर्षापासून आम्ही जी सेवा करत आहोत याच्यामध्ये अजून आम्ही दुसऱ्या क्षेत्रात बी चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी जर मिळाली आम्हाला तर आम्ही ती संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.